मिनिटं पन्नास Batmya या बुलेटिनला सुरुवात करूया. काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde रुटीन चेकअप करता ज्युपिटर रुग्णालयामध्ये दाखल झाले होते. दरम्यान काळजी करू नका, माझी तब्येत बरी आहे अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिली आहे. महायुतीच्या आठ नेत्यांकडून आझाद मैदानावर शपथविधी सोहळ्याच्या तयारीची पाहणी करण्यात आली. शपथविधी कार्यक्रमाच्या तयारीचा नेत्यांकडून आढावा घेण्यात आला. पाच डिसेंबरला फक्त मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री शपथ घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पंतप्रधान फक्त पंधरा मिनिटं उपस्थित राहणार असून काही दिवसांनी इतर मंत्र्यांचा शपथविधी होणार असल्याची माहिती आहे. महायुती मंत्रिमंडळाच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलाय. भाजपला तेवीस ते चोवीस मंत्रिपदं मिळणार आहेत. शिवसेनेला उपमुख्यमंत्रीपदासोबत बारा ते तेरा मंत्रिपदं मिळणार आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar पक्षाला उपमुख्यमंत्रीपदासोबत नऊ मंत्रिपदं मिळणार आहेत असं कळत आहे. भाजपचे पक्षनिरीक्षक विजय रुपाणी आणि निर्मला सीतारामन संध्याकाळी मुंबईत येणार आहेत. बुधवारी भाजप विधिमंडळ गटनेत्यांची नेमणूक होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांमध्ये दीड तास मंत्रिमंडळाबाबत खलबत झाली. स्ट्राईक रेट जास्त म्हणून जास्त मंत्रिपद द्या अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून करण्यात आली. Ajit Pawar आजही दिल्लीतच आहेत. Ajit Pawar दिल्लीत कुणाला भेटणार हे मात्र गुलदस्त्यात आहे. दरम्यान पवार कुणाला भेटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ajit Pawar शहांच्या भेटीकरता आले होते असं नाही, मात्र शक्य झाल्यास आज संध्याकाळी त्यांची भेट होऊ शकते असं सुनील तटकरे म्हणाले. दादांनी काल शहांच्या भेटीची वेळ मागितली नव्हती असं तटकरेंनी स्पष्ट केलं. राज्यातील तिढ्यामागे दिल्लीतील महाशक्ती आहे. अजितदादा शिंदेंमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न सुरू आहे असा आरोप खासदार संजय राऊतांनी केला. भाजप कसा आहे हे त्यांना आता कळेल असं संजय राऊत म्हणाले. मारकडवाडीतील बॅलेटवरील मतदानाचा निर्णय मागे घेण्यात आलाय. प्रशासनाच्या दबावामुळे निर्णय घेतल्याचं स्पष्टीकरण उत्तम जानकरांनी दिलंय. मारकडवाडीतील मतदान आंदोलन थांबवण्यात आलं, मात्र न्याय मिळाल्याशिवाय थांबणार नाही, आमचा लढा सुरूच राहणार असा निर्धार उत्तम जानकरांनी केलाय. मरकडवाडी मतपत्रिकेवर मतदान घेण्याचा प्रयत्न अयशस्वी ठरला असून या सगळ्या घटनेमागे भाजप आमदार रणजितसिंह मोहिते पाटील असून उत्तम जानकर हे फक्त चेहरा आहेत असा आरोप माजी आमदार राम सातपुते यांनी केलाय. अजितदादांची मला मंत्री करण्याची इच्छा आहे असं आमदार सुनील शेळके यांनी म्हटलंय. एक लाख आठ हजाराच्या मताधिक्याने निवडून आल्यानं अजितदादा मला मंत्रिपदाचं बक्षीस देतील असा विश्वास शेळकेंनी व्यक्त केला. Devendra Fadnavis मुख्यमंत्री होणार हे जवळपास स्पष्ट झाल्यानं नागपुरातील गोविंद कलेक्शन टेलर यांनी फडणवीसांसाठी खास चार जॅकेट्स तयार केली आहेत. Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेताना यातील एक जॅकेट घालावं अशी त्यांची अपेक्षा आहे.
नागपुरातील चहावाला फडणवीसांच्या शपथविधीला जाणार आहे. चहाचा स्टॉल चालवणारे गोपाल बावनकुळे Devendra Fadnavis यांचे मोठे फॅन आहेत. रामनगर परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून गोपाळ यांचा चहाचा स्टॉल आहे. चहाच्या स्टॉलवर त्यांनी Devendra Fadnavis आंचा फोटो लावलेला आहे. हिंगोलीच्या औंढा नागनाथ शहरातील ज्योतिर्लिंग नागनाथ मंदिरात राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष विकी देशमुख यांनी दुग्धाभिषेक केला. धनंजय मुंडेंचा मंत्रिमंडळात समावेश व्हावा यासाठी त्यांनी महापूजा केली. नागपूरच्या गोवारी उड्डाणपुलावर एका कारनं अचानक ब्रेक मारल्यानं मागून येणाऱ्या सहा गाड्या एकमेकांना धडकल्या. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण गाड्यांचं मात्र प्रचंड नुकसान झालंय. कात्रज चौकातील उड्डाणपुलाचं आजपासून काम सुरू होत आहे. त्यासाठी या भागातील वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आला आहे. एस टी, पीएमपी, खासगी प्रवासी बस वाहतूक पर्यायानं मार्गानं वळवण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल कारागृहासमोरील मैदानावर एका सव्वीस वर्षाच्या तरुणाची धारदार शस्त्रानं हत्या करण्यात आली. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली, मात्र इतर आरोपींना अटक करा अशी मागणी करत पीडित कुटुंबियांनी थेट मृतदेह पोलीस आयुक्तालयात आणला. त्यामुळे एकच गोंधळ उडाला. यंदाचं हिवाळी अधिवेशन पेपरलेस होणार आहे. हिवाळी अधिवेशनात डिजिटल टचस्क्रीनचा वापर केला जाणार आहे. आमदार मंत्र्यांच्या टेबलवर टचस्क्रीन लावण्यात येणार आहे. सरकारी आणि अनुदानाच्या कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये शिक्षकांची कंत्राटी पद्धतीने भरती प्रक्रिया राबवली जाते. कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये निवृत्त शिक्षकांसोबत डीएड बीएड सह रो बेरोजगार तरुणींच्या नियुक्ती प्रक्रिया नियुक्तीची प्रक्रिया राज्यात पुन्हा सुरू झालेली आहे. सिडकोच्या घरांकरता ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत अकरा डिसेंबर होती. आतापर्यंत जवळपास शहाण्णव हजार ग्राहकांनी अर्ज नोंदणी केली आहे. त्यात बारकोड नसलेले रहिवासी प्रमाणपत्र आणि स्टॅम्प पेपरवर शपथपत्र देण्याची अट शिथिल केली आहे. देशाची अर्थव्यवस्था पाच लाख कोटी डॉलरपर्यंत वाढवण्याचं उद्दिष्ट गाठण्याकरता नीती आयोगाच्या शिफारसीनुसार एम एम आरचा ग्रोथ हब म्हणून विकास करण्यात येणार आहे. ग्रोथ हबमध्ये दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत एकूण तीस लाख घरांची निर्मिती करण्यात येणार आहे. रिक्त घरं म्हाडाच्या कोकण मंडळासाठी मोठी डोकेदुखी बनली आहे. अकरा हजारांहून अधिक घरं विक्रीविना रिकामी असून म्हाडाने या घरांचा समावेश प्रथम प्राधान्य योजनेत केला आहे. त्यानुसार या घरांकरता अर्ज विक्री स्वीकृती प्रक्रिया सुरू आहे. डिसेंबर महिन्यामध्ये देशभरात अपेक्षित थंडी पडण्याची शक्यता नाही. कमाल आणि किमान तापमान सरासरीपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज आहे. मध्य भारतापासून दक्षिणेत सर्वदूर डिसेंबरपर्यंत सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. मध्य रेल्वेनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबई इथं जाणाऱ्या प्रवाशांच्या सोयीकरता बारा अनारक्षित विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. नागपूर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई दरम्यान चार विशेष ट्रेन चालणार आहेत.
पुणे मत्स्य विभागाकडून उजनी जलाशयामध्ये इंदापूर तालुक्यातील शहागाव जवळच्या पाणलोट क्षेत्रात दहा लाख मत्स्यबीज सोडण्यात आली आहेत. यावेळी प्रादेशिक उपायुक्त तसंच मच्छीमार व्यावसायिक उपस्थित होते. तमिळनाडूतील फेंगल चक्रीवादळाच्या भीतीनं सोलापुरामध्ये कांद्याची आवक वाढली आहे. सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत गेल्या दोन दिवसामध्ये जवळपास आठशे पन्नास ट्रक कांद्याची आवक झाली आहे. पैठणच्या धनगाव बालानगरसह पाचोडमध्ये सीसीआय कापूस खरेदी केंद्र आणि पाचोड इथं खरेदी केंद्राचा सोमवारी शुभारंभ झाला. मात्र अवघ्या पाच तासातच ढगाळ वातावरणामुळे पुढील आदेशापर्यंत कापूस खरेदी बंदचे आदेश बाजार समितीला प्राप्त झालेत. वाशिमच्या अमानवाडीतील नाफेड खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली. केंद्रावर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल या हमीभावानं सोयाबीन खरेदी सुरू असून स्थानिक बाजारपेठांमध्ये सोयाबीनला चार हजार ते साडेचार हजार रुपये प्रति क्विंटलचा दर आहे. मुक्ताईनगरमध्ये गेल्या तीन ते चार दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे. यामुळे तूर पिकावर विविध रोगांचा प्रादुर्भाव दिसून येतोय. कोवळ्या शेंगांना पोखरणारी अळी आढळून आल्यानं शेतकऱ्यांमध्ये भीती आहे. बीडमधील कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत सीसीआय मार्फत तालुक्यातील दोन जिनिंगवर हमीभावानं खरेदी केंद्र सुरू आहे. आतापर्यंत दहा हजार सहाशे अकरा क्विंटल कापूस खरेदी झाला आहे. कापसाला किमान सात हजार तीनशे रुपये तर कमाल सात हजार चारशे नव्वद रुपये भाव मिळाला आहे. रत्नागिरीच्या खेडमधील लोटे एमआयडीसीची सांडपाणी वाहिनी फुटली. त्यामुळे जगबुडी आणि विशिष्टी खाडीमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रदूषण झालं. प्रदूषणामुळे शेकडो मासे मृत असल्याचं आढळून आलं. बीड जिल्ह्यामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडलाय. शासकीय हमीभावाच्या खरेदी केंद्रावरील जाचक नियम आणि अटींमध्ये शेतकरी भरडला जातोय. मालाला योग्य दर मिळत नसल्यानं शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. गोंदियामध्ये अंगणात खेळत असलेल्या तीन वर्षाच्या चिमुकल्याला बिबट्याने पन्नास मीटर फरफटत नेलं. गावकऱ्यांनी आरडाओरडा केल्यानं बिबट्या चिमुकल्याला सोडून जंगलाच्या दिशेने धावल्यानं चिमुकल्याचे प्राण वाचले. अहिल्यानगर जिल्ह्यातील सावळी विहीर ते कोपरगाव महामार्गाचं काम संथगतीनं सुरू असल्यानं वाहनधारक आणि प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. काही ठिकाणी वाहतुकीकरता रस्ता शिल्लक नसल्यानं ठेकेदाराविरोधात मोठा संताप बघायला मिळतोय. निवडणुका संपल्यानंतर संगमेश्वर तालुक्यामध्ये विकास कामांना वेग आलाय. संगमेश्वर तालुक्यातील रस्त्यांची कामं युद्धपातळीवर सुरू असून ग्रामीण भागातील अंतर्गत रस्ते चकाचक होणार आहेत. रत्नागिरीत केबल टाकण्याकरता खोदकाम केल्यानं रस्त्यांची दुर्दशा झाली आहे. याचा फटका वाहन चालक आणि नागरिकांना बसत असल्यानं स्थानिकांकडून संताप व्यक्त होतोय. बीड शहरातील अंकुशनगर भागात चोरांनी पुन्हा एकदा धुमाकूळ घातलाय. चोरचे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून परिसरात दहशत निर्माण झाली आहे. उजनीमध्ये जलपर्यटन होणार आहे. उजनी जलाशयात पर्यटन केंद्र विकसित करण्यात येत आहे. यासाठी जलाशयाचं सर्वेक्षण अत्याधुनिक बोटीच्या मदतीनं करण्यात येत आहे.
बीडच्या राजस्थानी मल्टीस्टेट पतसंस्थेत कोट्यवधी रुपयांचा अपहार करून असलेल्या मुख्य आरोपी चंदुलाल बियाणी यानं आज अंबेजोगाई न्यायालयासमोर शरणागती पत्करली. बियाणी यानं ठेवीदारांच्या तब्बल चारशे कोटी रुपयांचा अपहार केल्याचा आरोप आहे. धाराशिवच्या नळदुर्ग इथल्या खंडोबाच्या यात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. खंडोबाचं नळदुर्गकडे काल रात्री प्रस्थान झालं. आता यात्रा उत्सव कालावधीत देव मैलारपूर मुक्कामी राहणार आहे. नुकताच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत अमरावती जिल्ह्यामध्ये दोनशे छत्तीस बस आरक्षित करण्यात आल्या होत्या. या बसगाड्यांच्या प्रवासी भाड्यामुळे एस टी महामंडळाला शासनाकडून सुमारे सत्याऐंशी लाख बेचाळीस हजार एकशे साठ रुपयांचं उत्पन्न मिळालं आहे. रत्नागिरी जिल्ह्यात पशुगणनेला सुरुवात झाली आहे. मोबाईल ॲपचा वापर करून ही गणना केली जाते आहे. गणनेत जनावरांच्या जाती उपजातींची नोंद होणार आहे. वाशिमच्या शेलू बाजार परिसरामध्ये माकडांचा उच्छाद बघायला मिळतो. या माकडांनी काही नागरिकांना चावा घेतलाय. माकडांची टोळी गेल्या दहा ते बारा दिवसांपासून गावात ठाण मांडून बसलेली आहे. त्यामुळे या माकडांचा बंदोबस्त करा अशी मागणी इथले ग्रामस्थ करतायत. दापोली हरणे रोडवरील ठिकठिकाणी पावसाळ्यात पुराचं पाणी रस्त्यावर येऊन वारंवार वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. अशा ठिकाणी पूल बांधण्यात यावे अशी मागणी केली जाते. अनेक वर्ष ही मागणी आता या पुलांच्या कामाला मंजुरी मिळाली असून प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाल्यानं वाहतूकदारांना दिलासा मिळाला आहे. नाशिकमध्ये जीवन ज्योती विमा योजनेचा आधार घेऊन बँकेच्या कर्मचाऱ्यांनीच कोट्यवधींचा घोटाळा केल्याचं समोर आलंय. मृत पावलेल्या खातेदारांचे एकशे सहा खोटे वारसदार दाखवून दोन कोटी बारा लाखांचा घोटाळा करण्यात आला. या प्रकरणी दीपक कोळी या संशयिताला अटक करण्यात आली आहे. त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पुण्यामध्ये पेट्रोल चोरी करण्याच्या संशयावरून तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली होती. तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. तर सिंहगड रस्ता पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून या प्रकरणी चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील चार उमेदवारांनी बारा ईव्हीएम मशीन्सची पडताळणी करण्याच्या मागणीकरता पाच लाख सहासष्ट हजार चारशे रुपये निवडणूक विभागाकडे जमा केलेले आहेत. जिल्हा प्रशासनानं काल याबाबतची माहिती राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना पाठवली आहे. भांडण सोडवायला गेलेल्या एका व्यक्तीला पुण्यातील मद्यधुंद पर्यटकांनी बेदम मारहाण केली. सलीम धनसार असं त्याचं नाव असून या मारहाणीत तो जबर जखमी झालेला आहे. सोलापुरात राष्ट्रीय डायव्हिंग स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणाऱ्या श्रावणी सूर्यवंशीची तीन सुवर्णपदकांसह हॅट्रिक आहे. राष्ट्रीय स्विमिंग डायव्हिंग स्पर्धेत महाराष्ट्राला एकूण बावीस गोल्ड मेडल या प्रकारपैकी श्रावणी सूर्यवंशीनं तीन गोल्ड मेडल प्राप्त केले आहेत. विजयाचा झेंडा रोवलाय. सोलापूरची कन्या असणाऱ्या श्रावणीनं श्रावणीचं राज्यभरात कौतुक होत आहे. सोलापूर शहरातील विविध भागातल्या महानगरपालिकेकडून विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. सोलापूर महानगरपालिकेकडून दहा दिवस शहरात स्वच्छता मोहीम राबवून सोलापूर शहर स्वच्छ करण्याचा निर्धार अधिकारी कर्मचाऱ्यांनी केला आहे.
गोंदिया शिवशाही बसच्या अपघात प्रकरणामध्ये आता एस टी महामंडळाचे अधिकारी अडचणीत येण्याची शक्यता आहे. याआधीही सहा अपघात घडल्यानं चालकावर कारवाई न करता त्याला सेवेत कायम का ठेवलंय असा सवाल परिवहन विभागानं केला. नागपूरच्या बाबा बुधाजीनगर परिसरामध्ये तलवारींची अवैध विक्री करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी अटक केली. सव्वीस तलवारींसह एक चारचाकी वाहन जप्त करण्यात आलंय. बीडच्या परळीमध्ये एका डॉक्टरने विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आलाय. दरम्यान या आरोपात हा आरोप खोटा असून चौकशी करून डॉक्टरांना न्याय द्यावा असं निवेदन शरद पवार गटाच्या राजेसाहेब देशमुखांनी परळी पोलिसांना दिलंय.